अंतरवाली सराटी येथे झालेल्या आंदोलनावर झालेल्या हल्ल्यामागे पवार गटातील एका आमदाराचा हात होता, हे वक्तव्य आहे माजी मंत्री Chhagan Bhujbal यांचं. मंडळी, महाराष्ट्रातील राजकारणात गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात खळबळ उडालेली दिसते. विशेषतः मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या प्रश्नावरून राज्यातील नेते मंडळींमध्ये आरोप प्रत्यारोपांची मालिका सुरू आहे. राज्य सरकारने नुकताच घेतलेला एक महत्त्वाचा निर्णय म्हणजे कुणबी नोंद असलेल्या मराठा समाजातील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र देणं. मात्र या निर्णयाचा ओबीसी समाजातील अनेक नेते प्रखर विरोध करतायत. त्यांचा असा आरोप आहे की हा निर्णय ओबीसींच्या हक्कांवर गदा आणणार आहे आणि याबाबत बोलताना त्यांनी अनेक गंभीर आरोप केले आहेत. आता याबाबत त्यांचं काय म्हणणं आहे, खरंच यामागे कुठल्या आमदाराचा हात होता का, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघता NRT news. Jalna जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथे मराठा आरक्षणासाठी उपोषण सुरू असताना आंदोलक आणि पोलिसांमध्ये मोठा संघर्ष झाल्याची घटना घडली होती. आंदोलनाच्या ठिकाणी परिस्थिती तणावपूर्ण बनली आणि पोलिसांनी आंदोलकांवर लाठीचार्ज केला. त्याचबरोबर दगडफेकीचाही प्रकार घडल्याने वातावरण अधिकच बिघडलं. या घटनेनंतर राज्यभरात आणि राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली होती. मनोज जरांगे यांच्या उपोषणाच्या पार्श्वभूमीवर आंदोलन तीव्र होत असताना हा संघर्ष घडला होता, ज्यात अनेक आंदोलक जखमी झाल्याची माहिती समोर आली होती. या संपूर्ण प्रकरणाबद्दल आता वरिष्ठ नेते Chhagan Bhujbal यांनी एक गंभीर विधान केलंय. भुजबळांनी असा दावा केलाय की दगडफेक आणि लाठीचार्ज झाल्यानंतर त्याच रात्री काही गुप्त बैठका घेण्यात आल्या होत्या आणि या बैठकीत शरद पवार गटातील एक आमदार सुद्धा उपस्थित होता. भुजबळांच्या विधानामुळे राज्यातील राजकीय वातावरण आणखीन तापलं होतं. त्यांच्या आरोपामुळे सध्या राजकीय वर्तुळात मोठ्या प्रमाणावर चर्चा सुरू असून भुजबळांचा दावा हा चर्चेचा मुख्य विषय ठरलाय. नागपूरमध्ये झालेल्या समता परिषदेच्या मेळाव्यात वरिष्ठ नेते Chhagan Bhujbal यांनी ओबीसी समाजाच्या भावना आणि भूमिका स्पष्टपणे मांडल्या होत्या. त्यांनी आपल्या भाषणात थेट इशारा देत म्हटलं की मनोज जरांगे पाटील यांना राजकारणातील काही लोक उघडपणे पाठिंबा देतात, मात्र या लोकांना ओबीसी समाज नक्कीच धडा शिकवेल. भुजबळांनी टीका करताना सांगितलं की निवडणुका जवळ आल्या की जरांगे आंदोलन छेडतात आणि त्यांच्या मागे काही राजकीय नेत्यांचा हात असतो, मात्र ओबीसी समाज आता गप्प बसणार नाही. ते पुढे म्हणाले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सध्या ओबीसी समाजासाठी आशेचा किरण आहेत. त्यांनी नेहमीच भाजपचा डीएनए हा ओबीसीसोबत जोडलेला असल्याचं सांगितले. त्यामुळे ओबीसींना मजबूत करण्याची जबाबदारी फडणवीसांनी घ्यायला हवी. ओबीसींना नीट सांभाळले गेले तर इतर समाजातील लोक सुद्धा नैसर्गिकपणे भाजपच्या पाठीशी उभे राहतील, असंही त्यांनी नमूद केले. आरक्षणाच्या मुद्द्यावर बोलताना भुजबळ यांनी स्पष्ट केलं की आरक्षण हा केवळ गरिबी हटवण्याचा कार्यक्रम नाही, त्यासाठी राज्य आणि केंद्र सरकारच्या वेगवेगळ्या योजना आहेत. आरक्षणाचा उद्देश सामाजिक मागासलेपण दूर करण्याचा आहे. आर्थिक मागासलेपणावर त्याचा आधार ठेवता येणार नाही. त्यामुळे मराठा समाजाला ओबीसी आरक्षणात सामील करण्याचा त्यांचा स्पष्ट विरोध आहे. मात्र मराठा समाजासाठी स्वतंत्र आरक्षण मिळावं याला ते विरोध करत नाही, हे त्यांनी ठामपणे स्पष्ट केलंय. भुजबळ यांनी आकडेवारी मांडत सांगितलं की मागील 25 वर्षात ओबीसी महामंडळाला फक्त 2500 कोटी रुपये मिळाले, पण गेल्या 3 वर्षात मराठा समाजासाठी तब्बल 25,000 कोटींची तरतूद करण्यात आली.
शिक्षण क्षेत्रात मराठा विद्यार्थ्यांना फी सवलत, शिष्यवृत्ती तसेच वर्षाला 60,000 रुपयांपर्यंतची आर्थिक मदत दिली जाते. अशी सुविधा ओबीसी विद्यार्थ्यांकडे मात्र उपलब्ध नाही, याकडे त्यांनी लक्ष वेधले. शेवटी भुजबळ यांनी ओबीसींच्या लढ्याबद्दल आत्मविश्वास व्यक्त करताना सांगितलं की या प्रकरणी आधीच 4 ते 5 रिट याचिका दाखल झाल्या आहेत आणि सक्षम वकील नेमण्यात आले आहेत. त्यामुळे न्यायालयात आपल्याला नक्कीच न्याय मिळेल. सरकारने जाहीर केलेला GR रद्द करावा किंवा त्यात आवश्यक बदल करावा अशी मागणी त्यांनी केली आहे. मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरून आता ओबीसी समाज आक्रमक भूमिकेत उतरलाय आणि विविध पातळ्यांवर मोर्चे बांधणी सुरू झाली आहे. नागपूरमध्ये नुकतीच बैठक पार पडली असून पुढील पावले ठरवण्यात आली आहे. मुंबईतही मोठ्या मोर्चाची योजना असल्याची चर्चा सुरू होती. त्याबाबत विचारल्यावर Chhagan Bhujbal यांनी थेट आणि स्पष्ट भूमिका मांडली. आम्ही सांगितलंय, मुंबईत येणार, बीडला येणार, दिल्लीत येणार येणार. आम्ही आमच्या पद्धतीनं ठिकठिकाणी महात्मा फुले समता परिषदेतर्फे ओबीसी एल्गार रॅलीज घेणार आणि आम्ही सुद्धा यात उतरणार. कारण जर जमावा पुढे आणि झालेल्या गर्दी पुढे त्याचा जर परिणाम निर्णयावर होत असेल तर आम्हाला सुद्धा दाखवावं लागेल की आम्ही सुद्धा जिवंत आहोत, असं म्हणत भुजबळांनी ठाम निर्धार व्यक्त केला. अखेर मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर ओबीसी समाजाने घेतलेली आक्रमक भूमिका ही आगामी काळात महाराष्ट्रातील राजकारणात मोठी उलथापालथ घडवू शकते. Chhagan Bhujbal यांनी दिलेल्या इशारामुळे आणि उभारण्यात येणाऱ्या ओबीसी एल्गार रॅलीजमुळे वातावरण आणखी तापणार हे निश्चित आहे. न्यायालयीन लढाईसोबतच रस्त्यावरची ताकद दाखवून ओबीसी समाज आपल्या हक्कांसाठी सज्ज असल्याचा स्पष्ट संदेश त्यांनी दिलाय. आगामी दिवसात या आंदोलनाचा आणि राजकीय समीकरणाचा काय परिणाम होतो याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. बाकी तुमचं या सगळ्यांवर काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि NRT न्यूजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.